हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. शेहेचाळीसाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपण आता पुढे आणखीन वाचत राहणार आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण कशा प्रकारे स्वतःच्या इच्छेनुसार विविध रूपांमध्ये प्रकट होतात यावर आपण चर्चा करत होतो. तर आणखीन एक उदाहरण दिलं जातं की ही जी देवतांची माता आहे अदिती, हिनी भगवंतांना प्रार्थना केली होती की हे भगवंता, तुम्ही मला पुत्र म्हणून माझ्याकडे या. आणि म्हणून भगवंत विष्णू रूपात प्रथम तिच्या समोर आले आणि मग बटू वामनाचं वामन देवांचं रूप भगवंतांनी धारण केलं. जसे भगवंत प्रकट झाले लगेचच त्यांची मुंज केली गेली आणि विविध देवता आहेत त्यांनी भगवंतांना विविध भेटी अर्पण केल्या. तर हे बटू वामन देवांचं रूप सुद्धा अतिशय मोहक आहे. आपण आणखीन जाणतो की कंस आहे त्याने कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वसुदेव हे कोणाचे माता पिता आहेत? भगवान श्रीकृष्णांचे, यांना बंदिस्त करून ठेवलं होतं आणि भगवंत त्यांच्या पुढे चतुर्भुज रूपात आधी प्रकट झाले. देवकीने विनंती केली की हे भगवंता, तुम्ही चतुर्भुज रूपात राहू नका. तेव्हा त्या आपल्या मातेच्या विनंतीने भगवान श्रीकृष्णांनी छोट्याशा बाळाचं असं रूप घेतलं. तर असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते अनंत अनेक अवतार रूप धारण करतात. तर <clears throat> आपली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आता आपण तात्पर्य वाचूया. ब्रह्मसंहितेत पाच पॉईंट एकोणचाळीस मध्ये म्हटले आहे, रामादिमूर्तिषु कला नियमेन तिष्ठन् नानावतारम करोद भुवनेषु किंतु कृष्ण स्वयं समभवत् परमपुमानयो गोविंदम आदिपुरुषं तमहं भजामि.
तर हा श्लोक ब्रह्मसंहितेत ब्रह्माजींनी लिहिला आहे. त्यामध्ये ते म्हणतात, गोविंदम आदिपुरुषम, भगवंत जे आदिपुरुष गोविंद आहेत त्यांना मी भजन करतो, त्यांना त्यांचं मी पूजन करतो. कसे आहेत भगवंत? राम आदि मूर्तिषु. तर भगवंत राम आदी विविध अवतारात येतात. कला नियमेन तिष्ठन. तर असे भगवंत आहेत ते विविध रूपामध्ये येतात. नाना अवतारम अकरोद भुवनेषु किंतु. तर भुवनेषु या भुवनात, या जगतामध्ये भगवंत विविध प्रकारचे अवतार धारण करतात. कृष्ण स्वयं समभवत परम पुमानयो. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वयं प्रकट होतात. तर असे हे जे भगवंत आहेत भगवान श्रीकृष्ण, त्यांच्या विविध कला अंश म्हणजे भगवंतांचे स्वांश अवतार, विष्णू तत्व आहेत ते सगळे भगवंतांचे स्वतःचे अवतार आहेत आणि या अंशांचेही अंश असे भगवंतांचे अनेक सारे अवतार आहेत. तर असे हे जे सगळे अवतार भगवंतांचे विविध आहेत, मात्र भगवान श्रीकृष्ण हे कोण आहेत? प्रमुख आहेत. त्यांचेच सगळे हे अवतार आहेत जे गोविंद नामाने प्रसिद्ध आहेत, जे आदिपुरुष आहेत, त्यांचं मी भजन करतो. तर आता आपण तात्पर्यात पुढे वाचूया. ह्या श्लोकाच्या पुढे लिहिलंय ते, भगवंतांची शेकडो हजारो शाश्वत रूपे आहेत आणि राम, नरसिंह, नारायण इत्यादी रूपे प्रमुख आहेत प्रमुख आहेत. भगवंतांची रूपे ही असंख्य आहेत, मोजता न येणारी इतकी भगवंतांची ही रूप आहेत. <clears throat> पुढे वाचते आहे. परंतु अर्जुनाला माहीत होते की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांनीच अनित्य विराट रूप धारण केले आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते विराट रूप दाखवू शकतात हे अर्जुनाला सगळ्यांना दाखवून द्यायचं होतं, जेणेकरून कुणी स्वतः उगाचच मी भगवान आहे असा दावा करू नये. तर असं हे जे भगवंतांनी विश्वरूप दाखवलेलं आहे, विराट रूप आहे, ते कधी दिसतं? ब्रह्मांडात जेव्हा सृष्टीचं प्रकटीकरण असतं तेव्हाच हे विराट रूप आहे ते प्रकट होतं. आणि जेव्हा ब्रह्मांडामध्ये सृष्टीचं प्रकटीकरण नाहीये आणि सगळी ब्रह्मांडे आहेत ती महाविष्णू आहेत जे कारण उदकशायी विष्णू ह्यांच्या रोमछिद्रात विसावलेले आहेत, त्यावेळी विराट रूपाचं प्रकटीकरण नसतं. आणि म्हणून इथे लिहिलं आहे की त्यांनीच अनित्य विराट रूप धारण केले आहे. तर हे विराट रूप कसं आहे, कायम राहणारं नाहीये, म्हणून त्या विराट रूपाला अनित्य म्हटलं आहे. तर अर्जुन आहे त्यांनी जाणलंय की श्रीकृष्णच आदिपुरुष आहेत, पुरुषोत्तम भगवान आहेत आणि तेच विविध रूप धारण करतात. पुढे वाचते आहे, तो भगवंतांना दिव्य नारायण रूप प्रकट करण्याची विनंती करत आहे. तर अर्जुन आहे तो भगवंतांना या श्लोकामध्ये प्रार्थना करतो आहे. दुसऱ्या ओळीत आपण बघितलं तर बघा, इच्छामी, तर भगवंता माझी अशी इच्छा आहे, मला तुमचं दिव्य असं चतुर्भुज नारायण रूप पाहायचं आहे. यामुळे काय होईल, तर यामुळे नारायण रूप जे चतुर्भुज रूप आहे ते सुद्धा भगवान श्रीकृष्णांमधून आलं आहे, हे सुद्धा सगळ्यांना स्पष्ट होईल.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.